नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ निर्मितीच्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचे सर स्वागत करतोय. मित्रांनो, आज आजचा हा व्लॉग कशा संदर्भात आहे, तर आजचा हा व्लॉग मी परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील भुसकोडी हे गाव हे आमच्या पाहुण्यांचं गाव आहे गाव आहे आमच्या मेहुणींचं गाव आहे. या गावामध्ये अतिशय रमणीय असे काही दृश्य आहेत की ते दृश्य टिपण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे की त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या शेतामध्ये असलेले वेगवेगळ्या प्रकारचे प्रेक्षणीय दृश्य, जे की आंब्याचे झाड, आंब्याच्या झाडाला पूर्णपणे पाड आलेले आहे. त्याच्याचप्रमाणे त्यांच्या शेतामध्ये काही सिद्धेश्वर येलदरी धरणाची सीमा पण आलेली आहे, त्याचं पाणी त्यांच्या शेतापर्यंत आलेलं आहे. तर त्या सिद्धेश्वर धरणामध्ये असलेले मत्स्यपालन याच्या संदर्भातही आपण वेगवेगळी माहिती वेगवेगळ्या दृश्याच्या मदतीने घेणार आहोत. तर आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत तर ते म्हणजे त्यांच्या शेतामध्ये असलेलं आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाचे पाडा. आता आम्ही या ठिकाणी आम्ही कृष्णा, आमचे बच्चे कंपनी या ठिकाणी इकडे बघा, बच्चे कंपनी कृष्णा आता या ठिकाणी या बाजूला असलेलं आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाला पूर्णपणे भरपूर आंबे आलेले आहेत. आज पूर्णपणे म्हणजे की चोवीस मे तारीख आहे आणि आजच्या स्थितीला म्हणजे काही दिवसापूर्वी भरपूर वादळ आलं होतं, त्या वादळामुळं भरपूर ठिकाणी आंब्याची पडझड झालेली आहे. परंतु आज चोवीस मे तारीख असताना वेगवेगळ्या प्रकारचे वारे येऊन बी त्या आंब्याची भरपूर पड येऊन बी आज त्या आंब्याला एवढे आंबे आहेत की आमच्या ठिकाणी अशा प्रकारचं एकही झाड नाही. अशा प्रकारचं आंबे आंब्याचं आंब्याला भरपूर आंबे आहेत आणि ते आंब्याचे पाडं आता आम्ही आंब्याच्या झाडावरती जाऊन या ठिकाणी काही तोडणार आहेत. तर त्याचं एक लाईव्ह स्वरूपाचं दृश्य आपण आज या ठिकाणी मी दाखवत आहे. तर आता कृष्णा आता आंब्याच्या झाडावरती जाणार आहे. आंब्याच्या झाडावरती जाऊन एक एक आंबा, पाडाचा आंबा, अतिशय खायला चविष्ट असणारा तो आंबा मी या ठिकाणी आता तोडणार आहे. आमच्या बच्चे कंपनीला या ठिकाणी खायला देणार आहे. चला तर मित्रांनो जाऊया. ठिकाणी बघा, ही संस्कृती आणि शौर्य या या छोट्याशा अशा या आंब्याच्या झाडाखाली आलेले आहेत. या आंब्याच्या झाडावरती शौर्य चढण्याचा प्रयत्न करतो आहे. तुला चढता येतं का शौर्य? आणि या आंब्याच्या झाडाखाली पण काही आंबे पडलेले आहेत. आंबे कसं काय पडले तो?
वारे वारे
वाऱ्याने पडले तर हे कामी येणार आहेत का नाही मग?
नाही नाही,
हा
बापू आता तुम
काय काम येत नाही ते. ते काय वरी बी काय
हा. आणि या झाडाला पण आहा भरपूर आंबे आहेत पहा, पाडाचे आंबे आहेत. आणि शौर्य तर झाडावरती चढलेला पण आहे. शौर्य चढ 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 इकडनं चढ,
हो चढ.
चढतोस का? वा,
याच्यावर पाहिजे.
यस.
माहित आहे, माहित आहे, सांगू नको.
मला वाटतं आंब्यावरच्या झाडावर चढायला एकदम परफेक्ट आहे तो. यस.
परी मोठा आहे.
हो, हा कोणता आंबा आहे?
नीलम.
नीलम आंबा आहे का? यस, चढला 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 चढला. नका तोडू नको, तोडू नकोस, तोडू तोडू नको, तोडू नकोस. हा राईट. पलीकडे पलीकडे जात येते का?
हम्म
पलीकडे जात येते का?
पलीकडच्या त्या त्या खांदीवर
कोणीकडे?
त्या
जाय,
इकडे.
त्या पलीकडच्या
त्या खांदीवर जाय.
त्या पलीकडच्या फांदीवरती जा.
इथं नाही, इथं नाही, इथे इच्यावर जाय, इच्यावर.
तर हा या आंब्याला भरपूर आंबे आहेत पहा.
यस, हे बघा शौर्य या ठिकाणी आंब्याच्या झाडावरती गेलेलं आहे. हा हा, बस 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 शौर्य चलू तर मग.
ते वरून
हेच ते आंब्याचं झाड गेल्या तीन वर्षापासून आम्ही प्रतीक्षित होतो. तीन वर्षापूर्वी सहजच एका लग्नाच्या पत्रिका घेऊन या ठिकाणी आम्ही या पाहुण्यांच्या शेतामध्ये आलो होतो. तर त्यावेळेस इथलं हे नयनरम्य दृश्य पाहून आम्ही आमची इच्छा झाली की भविष्यामध्ये कधी ना कधीतरी या शेतामध्ये यावेत आणि तो दिवस आज उजाडलेला आहे. तर अशा प्रकारे हे या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी आलेलो असता या हे बघा आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाला अतिशय लगडून असे आंबे आलेले आहेत आणि याला पाडं पण आले आहेत. पा पूर्ण पाडाचे आंबे पण आहेत, जे की हे बघा तुम्हाला दाखवतो जवळून मी. हे बघा, हे बघा हे जे दोन आंबे आहेत का नाही, पूर्णपणे पूर्ण पाडाचा आंबा आहे पहा. वाव. तर तो पाडाचा आंबा आता आमचे जावई या ठिकाणी पाडणार आहेत. छडीने पाडता येतं का? छडीने पाडाय. हा पाडा, थांबा थांबा. हा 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 एक पाड, राईट.
ते पण करायची आवाज कमी म्हण रे.
फुटला का? एक फुटला का? दुसरा, ही दुसरा एक पाड आहे पा, राईट. चला का? वाव, संस्कृती संस्कृती घ्या आंबा. हा एक पाडाचा आंबा, वाव जबरदस्त. राहू दे राहू दे. हा आणखी आणखी पाडा जावी. हे बघा हा दुसरा एक पाडाचा आंबा आहे पहा. पिंगाळणी द्यावं लागते बघा. हा दोन दोन आंबे झाले, दोन पाडाचे आंबे सापडलेत. या आंब्याच्या झाडावरती किती असतील पाडं बरं नेमके?
बरे बरे बरे
आणि सकाळपासून दहा पंधरा तरी पाहुण्याने खाल्ले असतील.
हो
ओके, आणखी या साईडला बघूया. हा दुसरा बघू बघू थांबा, दुसरी पाहू द्या पाहू द्या. बघा हा तिसरा पाड आहे पहा. याचा रंग पण एकदम पूर्णपणे पिवळा आहे. हा वा, ये वा काय. हा
हो, ते घ्या ना.
चालू करा.
एक पाड लय लाल आहे
आमचे जावाई शेकुराव शालिकराम चिलगर यांच्या शेतामध्ये असणारे हे काही आंब्याचे झाड, त्यापैकी हे हा आंबा आहे का नाही पूर्ण खाराचा आंबा आहे. याला खारे आंबा म्हणजे याचे लोणचे तयार करण्यासाठी हा पोषक असा आंबा आहे. तर या ठिकाणी तीन पाडाची फळं या ठिकाणी आम्ही तोडलेली आहेत. आणखीन आता आणखी फळं या ठिकाणी शोधत आहोत आम्ही. हां तिकडे आहेत नाही तर दोन दिसेल तो जावई.
हे का हे इथे एक इथं तर लय लाल आहे.
कुठे कुठे आहे का?
हे बाई, हा हे बाई, तू तू
कुठे? वाव, थांबा थांबा, वा काय जबरदस्त. हा तर कसं काय एवढा पिकून बी पूर्ण ते कसं काय पडला नाही?
नाही नाही, ते सहसा हा म्हणता पडतच नाही.
हा हा एक हा हा शूटिंग आहे आता जवळ तोडतो मी. हा
हा
या जबरदस्त जबरदस्त. ठीक आहे, चार आंबे.
आणखी हे आणखी इकडे इकडे इकडेच आहे ते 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 वरीच आहे ते याच्या वरीच नीट इथं. याच्यावर नाही, त्याच्यावर नाही. आहे ते काहीतरी दोन दोन हे काय हे कुठे जाऊ? हा ते वरी बार काही. हा तोडू का मी तोडू का?
हा
हा
तुटला हो, पडा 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 पडा.
हे दुसराच पडला. नाही, ह्यो दुसराच पडला, ह्यो दुसराच पडला. ह्यो ह्यो पण ह्यो तर लय भारी बाकी
हा दुसरा पडला का? हा बघू द्या, बघू द्या. वा
ह्यो तर लय लाल झालाय ना.
हा बघू द्या. यस, वा आज तर नवई पारणच फिटलं हो. दवाई हे बघा, एवढे आंब्याचे घड आपण आतापर्यंत कोकणामध्ये तरी पाहिले नसतील.
अरे भाऊ इथले दोन राहिले.
अशा प्रकारचे घड बघा. एका एका घडाला आज मे महिना चालू आहे. जर आपण समजा एक एक महिन्यापूर्वी जर आलो असतो तर याही त्याची चार पट आपल्याला आंबे या ठिकाणी पाहायला भेटले असते. यांचं पाहुण्यांचं म्हणणं असं आहे की जर समजा दोन महिन्यापूर्वी एक मोठं चक्रीवादळ झालं होतं, त्या चक्रीवादळामध्ये जवळपास आंब्याचे हजारो आंबे खालती पडले होते. हे बघा, हे बघा, आत्ता एक पुन्हा पूर्णपणे या ठिकाणी पाड पडलेला आहे. हा पाड संस्कृती पाड आहे बाळा.
याचा कलर वेगळाच आहे,
हा
हा पण भारी आहे ती.
कसा कलर आहे बघू,
येलो कलरचा.
येलो कलर आहे का? ते कसं आहे? वा, हे पाडाचा आंबाचा असंच असतो. ओके, हां झाले समले.
हम्म पाड झाली
आता बघा,
असेल पण एखादा दिसत नाही आपल्याला.
हे बघा किती घोसा आहेत बघा. एका घोसाला जवळपास वीस ते तीस तीस आंबे आहेत पहा. अशा प्रकारचे आंबे. वा वा.